Buddha broadcast YouTube चॅनलच्या सर्व श्रोतावर्ग, श्रद्धासंपन्न धम्मपिपासू, मी आपला कल्याण मित्र मैत्रीय घोष आयुपाल महास्थवीर आपणा सर्वांसाठी एक नवीन एपिसोड घेऊन आलो आहे. आपण सर्वजण अनेक दिवसापासून तथागत बुद्धांचे विचार भिक्खूंच्या मुखातून ऐकत आहात. हा प्रवास करत करत संपूर्ण कोकणभूमी अनुमोदित झाली. नागपूर, पश्चिम महाराष्ट्र आणि पुण्यावरून नाशिक मार्गे आता मुंबईकडे प्रवासित होत आहोत. आपल्या सर्वांशी एक वेगळ्या प्रकारचा संवाद साधता यावा म्हणून या प्रवासातलं एक अप्रमादी जीवन आणि अप्रमादी जीवनातला तो संस्कार बुद्ध आपल्या तत्त्वज्ञानाशी कसे जोडतात. प्रवास तर प्रवास आहे. प्रवासातलं प्रत्येक सत्य जेव्हा आपण आपल्यासोबत घेतो तेव्हा आपलं जीवनही असंच एक प्रदीर्घ न संपणारं प्रवास आहे. या प्रवासात अनेक चांगले वाईट, कुशल अकुशल, सकारात्मक नकारात्मक अनुभव आणि अनेक वळणे चढउतार सर्वांच्या आयुष्यात येतात. प्रत्येकाला त्या वळणावरती आपलं जीवन स्थिर ठेवता येईल की नाही हे मात्र प्रत्येकाचा संयम, प्रत्येकाचे अधिष्ठान यावरती पूर्ण अवलंबून आहे. जीवनाच्या प्रवासात खाच खळगे, चढ उतार, अप्स अँड डाऊन्स आणि वळणे येणं हे मात्र या निसर्गाचं त्रिकालाबाधित सत्य आहे. जे आपल्याला जमेल, जे आपल्याला समजेल आणि जे आपल्याला करता येईल ते किती सहजतेने आपण करता यावरती आपण आपल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा ठेवला आहे हे दिसून येते. प्रत्येकाच्या आयुष्यात सकारात्मक दृष्टिकोन आणि स्थिर दृष्टिकोन असेलच असे नाही. जेव्हा अनेक कठीण प्रसंग, चढउतार आणि रस्ता शोधतानाही मिळत नाही त्यावेळेला मात्र आपण अध्यात्माकडे वळतो आणि हा अध्यात्म आपल्याला त्या संस्कारातून, त्या नकारात्मक अनुभवातून बाहेर पडण्याचा सही सलामत मार्ग देतो. आणि बुद्ध मात्र मनुष्य जीवनाच्या प्रवासात आपले जीवन जेव्हा अडखळतं, अडथळ्याने भरून जातं, नकारात्मकतेने प्रेरित होते, आता माझा मार्ग इथे संपतो की काय असे जेव्हा वाटते त्याच वेळेला बुद्ध आपल्या तत्त्वज्ञानाचा तुम्हाला, मला आणि या साऱ्या प्रकृतीला उपदेश देतात.
ज्यांना ज्यांना हा उपदेश समजला, समजून घेतला, प्रत्येक वळणावरती जीवनाला तटस्थपणे कसे उभे करावे हे जेव्हा आपणाला ज्ञात झाले, तेव्हाच तुमची, माझी आणि आपल्या प्रत्येकाच्या जीवनाची यात्रा ही अनंत सखल, संथ, मध्यम, एकांत रूपाने प्रवासित होत आहे. आजूबाजूला अनेक अडथळे येतात, त्याच्यावरती मात करण्याची उदंड ऊर्जा माझे प्रिय बुद्ध त्यांच्या वचनातून मला देतात. मी पाहिले, मी जाणले आणि मी सतत म्हटले, अंतर्मनाची यात्रा. भिक्खू म्हणून एका भिक्खूचे विचार, हा प्रवास बाह्य जगाचा नाही, हा प्रवास माझ्या अंतर्मनाचा आहे. गाडी मार्गक्रमण करते, जीवन विचरण होते, पण आपले विचार एका वेगळ्याच दिशेने चालतात. जेव्हा बुद्धांच्या शिकवणीच्या दिशेने आपण विचार करतो, तेव्हा आपले जीवन, आपला प्रवास आणि प्रवासाच्या साऱ्या कड्या शांततेच्या शोधात असतात. आज खरं तर मनाच्या गूढतेवरती आपण अधिक विचार करूया. मनाची गूढता. मन जे दिसत नाही पण प्रत्येक क्षणाला अनुभवता येतं. बुद्ध म्हणतात, मनच सर्व गोष्टीचं आधी आहे. आधी म्हणजे प्रमुख. मनोपुबंग गमा धम्मा. आपण धम्मपदातही मागच्या वेळेला पहिल्याच एपिसोडमध्ये पाहिलं की मनच हे प्रमुख आहे, कर्माचा आधी आहे. सारे कर्म मनाच्या मागोमाग धावतात. मनच हे प्रमुख आहे, जे दिसत नाही पण प्रत्येक क्षणाला अनुभवता येतं. बुद्ध म्हणतात, मनच सर्व गोष्टींचं आधी आहे. म्हणूनच जर आपण शांती शोधत आहात तर प्रथम मनावर विजय आणि ताबा मिळवावाच लागतो. पण प्रत्येक दृश्य मला अनित्यतेची आठवण करून देत आहे. जसं या प्रवासात अनेक चित्र माझ्या डोळ्यासमोर येत आहेत आणि तेवढ्याच गतीने ते पाठी निघून जात आहेत. प्रत्येक क्षणाला दिसणारा प्रत्येक वृक्ष, दृश्य हे एक क्षणभर दिसतात, पाठी निघून जातात. आयुष्यही तसंच आहे. आयुष्यात कितीतरी अनुभव आले, माणसं भेटली, मित्र भेटले, शत्रू भेटले, सकारात्मक अनुभव आला, काही ठिकाणी सुख मिळाले, काही ठिकाणी दुःख मिळाले, काही ठिकाणी अतिमान सन्मान झाला, काही ठिकाणी अपमान झाला, पण या वृक्षासमान ते सारं पाठी जात आहे. अपमान झाला तो थांबला नाही, पुन्हा तो बदलला.
मान सन्मान झाला, तो थांबला नाही, पुन्हा तो पाठी जात आहे, तेवढ्याच गतीने जात आहे, तो थांबलाच नाही. प्रत्येक गोष्ट माझ्या या प्रवासातली या चित्राप्रमाणे जशी मागे जात आहे तसे ते अनित्य आहे. प्रत्येक क्षणाला मला जाणवते की प्रत्येक क्षण हा अनित्य आहे आणि मागे जाणारं दृश्य असाच पद्धतीने आयुष्याच्या प्रवासातल्या अनित्यतेची आठवण करून देते. हे क्षणिक आहे. प्रवास करतच आहात तर क्षणभर त्या वृक्षाकडे, चित्राकडे, दृश्याकडे पहा, तो थांबणार नाही. तुम्ही कितीही पकडून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण तो प्रवास आहे आणि प्रवासातलं दृश्य अनित्य रूपाने आठवण करून देते, मी थांबणार नाही. सबे संखारा अनिच्चाती, सबे संखारा अनिच्चाती. सर्व गोष्टी नश्वर आहेत, सर्व बाबी क्षणिक आहेत, सारे नाते संबंध काही क्षण टिकतात. ज्यांच्यावरती मी अधिक प्रेम केले ते सारे सत्व, नातेसंबंध, मित्र, शत्रू हे अनित्य आहेत. मला अनुभव आला, काही लोक अगोदर सोडून गेले, काही लोक आज सोडून जात आहेत, काही उद्या सोडून जातील. सबे संखारा अनिच्चा. प्रत्येकाचा संस्कार या प्रवासासारखाच अनित्य आहे. प्रवास तर होत आहे, आयुष्याची गाडी आणि यात्रा चालत आहे, वळणे येत आहेत. वळणावरती कधी स्पीड कमी होत आहे, गती कमी होत आहे, कधीतरी अधिक धावण्यासाठी मला सवड आणि अवकाश मिळत आहे. एका वळणावरून जाताना मला वाटले, जीवन देखील असंच एखाद्या रस्त्याप्रमाणे आहे, कधी सरळ, कधी चढउतार, कधी वळणे. पण बुद्ध म्हणाले, मागचा रस्ता सोड, पुढे चाल, तेथेच संस्कारातून, विकारातून आणि सचित्त विकारातून मुक्ती आहे. मागचा रस्ता याने पाठी काय झालं? किती वृक्ष आले, किती गेले, किती चढ उतार आले, किती गेले, किती वेळा मान सन्मान झाला, किती वळणे कठीण होते. चढ उतारातून रस्ता शोधत शोधत मी इथपर्यंत आलो. याचाच अर्थ माझ्या मनात अजून एक विचार घोळतो आहे की जेव्हा आपल्याला प्रिय असलेली गोष्ट जेव्हा पाठी निघून जाते आणि पुन्हा येणार नाही असे जेव्हा या साऱ्या प्रवासात दिसतं, त्याच वेळेला हे दुःख आहे. बुद्धांचे पहिले आर्य सत्य दुःखं. पण दुःख टाळण्यास बुद्धांनी पुढचा मार्ग दिला आहे. प्रवास करत आहात आणि या प्रवासात तुम्हाला दुःख आले असेल तर हताश होऊ नका, निराश होऊ नका, परेशान होऊ नका, व्यथित होऊ नका, विस्कळीत होऊ नका. आलेल्या अडथळ्याला हा दुःखाचा अडथळा आहे असे जाणून आपल्या गतीवरती संयम ठेवा. एकदा हा अडथळा दूर झाला की पुन्हा तुमच्या आयुष्याची गती गतिमान करा. ती आयुष्याची गती गतिमान केल्यानंतर अडथळ्यावरती मात होणे म्हणजेच सुखाचा पुढचा क्षण आपल्यासाठी आपोआप मोकळा झाला आहे. बुद्धांनी हे पहिलं सत्य याच बाबतीत सांगितलं की या प्रवासातला सर्वात मोठा अलंकार कोणता आहे. कोणी काहीही म्हणो, प्रवास फार सुखकर आहे, प्रवास फार सौंदर्यवान आहे, प्रवास फार संथ मध्य आहे, पण बुद्ध मात्र या प्रवासाकडे केवळ एकाच दृष्टीने पाहत नाहीत. प्रवास कितीही सरळ असू द्या, मध्यम असू द्या, संथ असू द्या, या प्रवासाचा सर्वात मोठा अलंकार जर कोणता असेल तर बुद्ध म्हणतात दुःख आर्य सच्चन. कळत न कळत खाच खळग्यावरती मात करताना कठीण प्रसंगात नकारात्मक लोकांच्या समूह संग्रहामुळे आणि प्रिय व्यक्तींच्या विरहामुळे आपल्या चित्तात कधीतरी दुःख निर्माण होण्याची अनंत दाट शक्यता आहे. या खचखळग्यावर, या चढ उतारावर आपली गती कमी करण्याची वेळ आली तर बुद्ध म्हणाले, हे सज्जना, गती कमी करणे म्हणजे अधोगती नाही. गती कमी करणे याचाच अर्थ काही क्षण आपण संयम आणि शांत होऊन पुढच्या क्षणाकडे मार्ग शोधण्याकडे पाहणे. दुःख तर आहेच, या दुःखावरती मात करण्यासाठी काही क्षण संयम, दृष्टी, सम्यक दृष्टी स्थापित करणे आणि त्यानंतर मिळालेला मार्ग स्वीकारणे. बुद्ध म्हणतात की दुःख टाळणे आणि दुःखातून मुक्त होणे या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर भिक्खू म्हणून तुम्ही मला विचाराल तर मी दुःख टाळण्यापेक्षा दुःखातून मुक्त होऊन त्या दुःखावर मात करण्याचा मार्ग शोधेल. बुद्ध म्हणतात हा मार्ग सरळ आहे.
हा मार्ग स्थिर आहे. एकदा आपण पाहण्याची दृष्टी उत्पन्न केली की आपल्याला तो मार्ग सत्यरूपाने अधिष्ठान देतो आणि आपल्याच दुःखाकडे, प्रवासीत दुःखाकडे, जीवन प्रवासीत दुःखाकडे आपल्याला पाहण्याची संधी मिळते. म्हणून दुःख टाळणे हे क्षणिक सुख आहे आणि त्या दुःखावर मात करणे हे दीर्घ आणि अंतिम सुखापर्यंत घेऊन जाणारा मार्ग आहे. हे पथिका, वाटसरू, प्रवासी, तुला दुःखाला टाळायचे आहे का त्या दुःखातून मुक्त व्हायचे आहे हे मात्र अंतिमतः तुलाच ठरवायचे आहे. हे औसा, यही भिक्कवे, या इकडे, मी तुम्हाला या साऱ्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग देतो असे बुद्ध म्हणतात आणि मी त्यावरती सदैव विचार करतो. बुद्धाच्या कुठल्याच तत्त्वज्ञानात मी दुःख टाळण्याचा मार्ग देतो असं बुद्धाने मात्र कुठे म्हटलेलं दिसून येत नाही. म्हणजे याचा अर्थ बुद्ध क्षणिक मार्ग शोधत नव्हते. बुद्ध म्हणतात की जीवन प्रवास आहे. या जीवन प्रवासामध्ये येणाऱ्या अनेक अडथळ्यावरती मात करताना क्षणिक अडथळ्यावर मात करून तो पुन्हा उत्पन्न होईल, पुन्हा दुःख देईल. क्षणिक दुःखावरती मात करून दुःख टाळण्याचा प्रयत्न केला तर ते पुन्हा उत्पन्न होईल. जर आपण प्रयत्न केला, साऱ्या अडथळ्यांना बाजूला सारले आणि सरळ मार्ग घेतला आणि केवळ दुःख टाळण्यापेक्षा या व्यत्ययावरती मी पूर्णतः मात करत आहे असं जर तुम्ही म्हणालात तर बुद्ध म्हणतात की तो बुद्धाने शिकवलेला दुःखमुक्तीचा मध्यम मार्ग आहे. आणि या दुःखमुक्तीच्या मध्यम मार्गालाच बुद्धाने दुःख अर्य सच्चंग, या दुःखातून मुक्ती मिळवणे हेच बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचे सौंदर्य आहे. इथलं शांत वातावरण मला ध्यानात घेऊन जाते. जेव्हा तुम्ही एकांत प्रवास करता आणि एकाग्र चित्त लावून पुढे पाहता, ध्यान म्हणजे काय? फक्त डोळे मिटणे नव्हे. प्रवास करता करता प्रत्येक वेळेला डोळे मिटवता येतीलच असे शक्य नाही. मी गाडी चालवत आहे आणि या क्षणाला मला डोळे मिटवता येणार नाहीत, काय मग मी ध्यानात नाही? नव्हे, मी आताही याही क्षणाला एकाग्र ध्यानात आहे. माझं चित्त स्थिर नसेल, एकाग्र नसेल, या पुढच्या गाडीला जर मी प्रॉपर बघत नसेल तर कोण जाणे त्या गाडीचा आणि माझ्या गाडीचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून या घडीला मी प्रत्येक गोष्ट ध्यानयुक्त पाहत आहे. माझी गती, माझी गाडी, रस्ता, खाच खळगे आणि पुढच्याही गाडीची गती किती आहे. कधीकधी केवळ आपल्याच गतीचा अंदाज घेऊन चालणार नाही.
आपल्या गाडी समोर असलेल्या गाडीचा अंदाज घ्यावा लागेल. त्या गाडीचा अंदाज घेतला तर माझा अंदाज, गतीचा अंदाज कळेल आणि मला इथे ब्रेक मारावा लागेल, गती कमी करावी लागेल, संयम ठेवावा लागेल, पुन्हा मार्ग काढावा लागेल. याचाच अर्थ केवळ दुःखातून पळवाट नाही, ध्यानयुक्त चित्ताने डोळे उघडे ठेवूनही स्मृती आणि संप्रजन्यानी सतर्क राहून मी माझ्या जीवनाचा प्रवास मार्गक्रमित करीत आहे. म्हणजेच बुद्धांनी दिलेलं हे अत्यंत सुंदर मौल्यवान ध्यान अवस्था, अर्थात या क्षणाला जागृत राहणे. बुद्ध म्हणाले, अपमादो अमतंग पदंग, अप्रमादी होऊन सावध राहा, हेच तुमच्या जीवनाचा अनंत दीर्घद्वार आहे. बुद्धांचा सर्वात मौल्यवान उपदेश दुसऱ्याच्या दुःखाला आपलं दुःख मानणं ही करुणा, म्हणजे खऱ्या धर्माचे मूळ. धर्म याचाच अर्थ आपले कर्म. मनात कधीकधी प्रश्न येतो, हे सर्व कशासाठी? बुद्ध म्हणाले, अप्प याने अत्त दीपो भव, स्वतःचा दीप स्वतः बना. आपल्या स्वतःचा दीप बनण्याचे उत्तर बाहेर कुठेच नाही. कितीही दूरपर्यंत पहा, तो केवळ मृगजळ असेल, न संपणारा रस्ता असेल, न संपणारा प्रवास असेल. ते आपल्या आत काय आहे हे जेव्हा शोधतो तेव्हा माझा दीप, माझा प्रकाश, माझ्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग केवळ माझ्यामध्येच आहे हे आपल्याला दिसून येते. आणि बुद्ध म्हणतात, हेच प्रवासाचं सर्वात मोठं मौल्यवान अलंकार आहे. आपला दीप, आपला प्रवास आणि आपल्या प्रवासाची सारी साधने अंतर्मनात घेऊन चला. जीवन अत्यंत ध्यानमय अवस्थेतून पुढे जाईल. शेवटी जीवन ही एक ध्यान यात्रा आहे, जिथे प्रत्येक क्षण एक गुरु आहे, प्रत्येक अनुभव आहे, एक पाठ आहे आणि प्रत्येक श्वास आहे. स्वतःला ओळखण्याची ही अनंत मोठी संधी आहे. साधू, साधू, साधू.